हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज आपण शिवसेना नेते श्री संजय राऊत यांना जो काही आजार झालेला आहे त्याविषयी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा रोखठोक आपण पाहतात. सर्वप्रथम ना आठवण करून देतो की हा चॅनल आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, कारण नवमहाराष्ट्र म्हणजे आवाज महाराष्ट्राचा, मराठी मनाचा. शिवसेना नेते उबाठा गट जो आहे त्याचे संजय राऊत यांनी आपण एक दोन दिवसापूर्वी पोस्ट केली, एक भावनिक आवाहन आपल्या उबाठा सेनेच्या शिवसैनिकांना केलं की मी काही अल्पशा आजारामुळं 2 महिने आपणाशी चर्चा करणार नाही किंवा भेटणार नाही आणि याबद्दल आपण मी दिलगिरी व्यक्त करतो. आता शिवसैनिकांमध्ये एक संभ्रम असा निर्माण झाला की यांचं नेमकं दुखतंय काय, तर विश्वसनीय सूत्रांकडून असं समजतंय की त्यांना मुलुंडच्या एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. त्यांना डॉक्टरांनी कमीत कमी 2 महिने कोणाशी संपर्क करायचा नाही किंवा संसर्ग ज्याला म्हणतो अशा प्रकारे संपर्क होऊ नये याची काळजी घेण्याचं आवाहन केलेलं आहे. परंतु या मुदतीमध्ये डॉक्टरांच्या लेखी असं आहे की 3 महिने कमीत कमी त्यांनी कोणाला भेटू नये. आता आतड्याचा काहीतरी कॅन्सर आपण ज्याला म्हणतो अशा प्रकारचं त्यांना आजार झालेला आहे कॅन्सरचा, परंतु तो प्राथमिक स्वरूपाचा आहे, म्हणजे त्याच्यावर इलाज होऊ शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तर आपण एक गृहीत धरून चालूया की त्यांना तो प्राथमिक स्वरूपाचा तो जो कॅन्सर आहे तो झालेला आहे आणि त्यामुळं त्यांना आराम करायला सांगितलेला आहे. परंतु आता यानंतर एक चर्चा सगळीकडे सुरू झालेली आहे की संजय राऊतांना नेमकं झालं आहे काय, कारण तो कॅन्सरचा जो आजार आहे तो ते उघड करत नाहीत, नेमकं काय त्यांना झाले आणि समाजापासून दूर राहण्याचा. आता जवळजवळ आपण दररोज पाहतो, सकाळी ते 9 वाजता प्रेससमोर येतात, त्यांच्या घरीच पत्रकार परिषद दररोज होते आणि संजय राऊत काय बोलतात याकडे जनतेचं लक्ष असतं, कारण ते काहीतरी म्हणजे विरोधी पक्षांवरती टीकाच करणारे बोलत असतात. विरोधी पक्षांच्या भाषेत सांगायचं तर तो 9चा भोंगा आहे. भोंगा म्हणजे मशिदीत ज्या प्रकारचं भोंगे वाजतात, अनाज त्यांचं काय अजान काय चालतं, तशी त्यांना संज्ञा दिलेली आहे. परंतु संजय राऊतांना नेमकं झालं काय? आता काही लोकांचं असं म्हणणं आहे मित्रांनो की एकनाथ शिंदे ज्यावेळी बंड करून शिवसेनेमध्ये सुरत मार्गे गुवाहाटीला गेले. त्यावेळी त्या ठिकाणी त्यांनी कामाक्षा देवी आहे त्या कामाक्षा देवीचं दर्शन घेतलं आणि त्यांच्याकडे आशीर्वाद मागितले. कामाक्षा देवीची ख्याती दूरवर पसरलेली आहे. कामाक्षा देवी ही गुवाहाटीच्या जवळ जरी असली तर त्याचा संपूर्ण देशामध्ये त्यांचे भक्त आहेत. कामाक्षी देवी ही तारण मारण ज्याला आपण काय म्हणतो, जादूटोणा वगैरे असतील, त्यामुळं ते जादूटोणा करणारे असतील किंवा संत महात्मा साधू असतील, यांच्यासाठी त्या ठिकाणी उत्तम स्थळ त्यांच्यासाठी त्या तारण मारण जे काही जादूटोणा असतो त्यासाठी मानलं जातं, अशी आख्यायिका आहे. आता महाराष्ट्र आपला पुरोगामी आहे, आपण अंधश्रद्धा वगैरे मानत नाही, परंतु श्रद्धा आणि अंधश्रद्धा यात दोन्ही ह्या वेगवेगळ्या बाजू आहेत. आपण आईला आई म्हणतो, पत्नी ही महिला असते तिला पत्नी का म्हणतो, मुलगीला मुलगी का म्हणतो, तर ह्या ज्या काही आपल्या श्रद्धा अंधश्रद्धा आहेत या मित्रांनो जोपर्यंत आहेत तोपर्यंतच हे जग चालेल. ज्या दिवशी श्रद्धा माणसाची संपून जाईल त्या दिवशी कोणी आईला आई मानणार नाही, बहिणीला बहीण मानणार नाही, मुलगीला मुलगी मानणार नाही, आणि मग ती जी अंधश्रद्धा सुरू होईल ती खरी अंधश्रद्धा आहे मित्रांनो. आता कामाक्षी देवीचं जे त्यावेळी जे एकनाथ शिंदे गेले होते 40 आमदार आणि अजून काही अपक्ष वगैरे घेऊन, तर त्यावेळेस याच संजय राऊतांनी त्यांच्यावर अशी टीका केली होती की हे 52 रेडे घेऊन एकनाथ शिंदे कामाक्षा देवीला बळी द्यायला आलेले आहेत, ते यांचा त्या ठिकाणी बळी देणार आहे. आणि त्यांनी हस्ते परास्ते किंवा असं शाब्दिक डायरेक्ट नाही, परंतु इनडायरेक्टली त्यांनी कामाक्षा देवीवरतीच टीका केली होती, एकनाथ शिंदेवरती टीका केली होती, त्यांच्या आमदारांवरती टीका केली होती. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की ज्यावेळी एकनाथ शिंदे मुंबईवरून सुरतला गेले, त्यानंतर गुवाहाटीला गेले, त्यावेळी ते मतदान करून राज्यसभेचं गेले आणि याच संजय राऊतांना निवडून देऊन मग ते आमदार आपापल्या मार्गे सुरत मार्गे गुवाहाटीला पोचले. ज्यावेळी संजय राऊतांना अटक झाली होती त्यावेळी त्या जेलरला एकनाथ शिंदे यांनी फोन करून सांगितलेलं होतं की संजय राऊत आमचे मित्र आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारची कमतरता त्या ठिकाणी पडू देऊ नका. आणि मग ज्यावेळी संजय राऊत म्हणले की ती मी कालकोठरीत होतो वगैरे, मला लिखाण करायचं होतं, परंतु मला भिंतीवर लिहायची वेळ येते काही सावरकरांसारखी अशी परिस्थिती झाली होती, तर ते तद्दात खोटं बोलत होते मित्रांनो. त्यावेळी ते स्वतः त्या जेलरच्या कॅबिनमध्ये बसून लिखाण करत असत आणि सामनाला सुद्धा त्यांचे अग्रलेख त्या ठिकाणी बसून येत होते, हे निर्विवाद सत्य आहे. तेव्हा राजकारणामध्ये खोटं हे बोलावंच लागतं, परंतु कामाक्षी देवींच्या वरती जेव्हा ते खोटं बोलले त्यावेळी काहींचं असं ज्योतिषांचं किंवा तज्ज्ञ मंडळींचं मत आहे की हा त्यांच्यावर कामाक्षी देवीचा कोप आहे, त्यामुळे हे अशा प्रकारचे आजार त्यांना सुरू झालेले आहेत. आता ही अंधश्रद्धा असू शकते. दुसरीकडे आपण मित्रांनो पाहतो कोकणामध्ये कोकणामध्ये प्रत्येक गावामध्ये तांत्रिक मांत्रिक आहे. तिथे जरी थोडं जरी काही भांडण झालं तर ते सरळ धमकी देतात, तुमच्या नावाचा मी नारळ फोडेल. तर कोकणात ही अंधश्रद्धा खूप मोठ्या प्रमाणात पसरलेली आहे. आपण मधून मधून पाहतो की मुलाचा बळी दिला किंवा एखाद्या माणसाचा बळी दिला, अशा प्रकारची उदाहरणं महाराष्ट्रात देखील आहेत. परंतु कोकणामध्ये या अंधश्रद्धेला जास्त खतपाणी घातलं जातं आणि त्या ठिकाणी ही अंधश्रद्धा चालते. हे जादूटोणा, तारणमारक हे काही जे असतात हे त्या ठिकाणी चालतं. आणि कोणी काहीही म्हटलं मित्रांनो तर हे काही अंशी खरं आहे, कारण आपण अशा प्रकारचे खूप तांत्रिक मांत्रिक सगळीकडे आहेत. ठाण्यात एक गुरु नामक गुरु या नावाचा एक तांत्रिक आहे, तो देखील असेच कोणाचे तरी फोटो घेतो आणि त्याला मारण्याचे प्रयोग करतो. एका मोठ्या नेत्यानं अशा प्रकारचा एक समोरच्या एका मोठ्या नेत्यावर ठाण्यात प्रयोग केला होता, परंतु त्या समोरच्या माणसाने त्या ठिकाणी दुसरा तांत्रिक आणून तो त्या ठिकाणचं त्याचं जे काही जादूटोणा होता तो उलटवलेला होता आणि त्यात ज्याने तो जादूटोणा केला होता त्याचा मृत्यू झालेला देखील आहे. दुसरं कशाला आम्ही देखील वसई या ठिकाणी तृंगारेश्वर फाटा ज्या ठिकाणी आणि त्या ठिकाणाहून पूर्वेला तृंगारेश्वर ज्याला पर्वत आपण म्हणतो तिथे तृंगारेश्वरांचं मंदिर आहे. त्याच्यावरती 11 किलोमीटर सदानंद बालयोगी महाराजांचं मंदिर आहे. आणि अशा प्रकारे त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी जे हितेंद्र ठाकूर, भाई ठाकूर यांचे गुंड असतील आणि त्यामुळं त्या ठिकाणी एका आदिवासीची नवीन शर्तीची जमीन गुंडांनी घेतली होती आणि त्या ठिकाणी त्यांना स्टील मार्केट बसवायचं होतं. नंतर त्या आदिवासी आमच्याकडं आल्यानंतर आम्ही त्याविरोधात आवाज उठवला आणि ती जागा त्या आदिवासींना मिळवून दिली. परंतु ती नवीन शर्तीची जागा असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी मग शनी धाम या ठिकाणी मंदिर, शनी मंदिर करण्याचं त्यांच्या पुढे प्रस्ताव ठेवला आणि मग त्या ठिकाणी आम्ही ते शनिधाम मंदिर बांधलं. शनी मंदिरमध्ये चौथा राहतो आम्ही तो ती जी मूर्ती आहे ती जवळजवळ 2 टनाची मूर्ती प्रति शिंगणापूर सेम शिंगणापूरचे जे शनी मंदिर आहे त्या ठिकाणच्या सारखीच मूर्ती आम्ही नेवाशावरून त्या ठिकाणाहून नेली होती. 2 टनची मूर्ती क्रेननी नेली आणि क्रेननी त्या ठिकाणी बसवले. त्यांचे गळाभेट आपण ज्याला म्हणतो ते आम्ही शिंगणापूरलाच नेऊन त्या मूर्तीला आम्ही ट्रकच आखी त्या ठिकाणी नेऊन ते अभिषेक केलेलं तेल ब्राह्मणांना असे ते सगळं कार्यक्रम केला होता. नंतर आज ज्या ठिकाणी शनी मंदिर आहे, शनिधाम आहे, ते प्रति शिंगणापूरसारखंच सेम चौथरा वगैरे मारुतीचं आणि त्या ठिकाणी केलं. परंतु नंतर त्या ठिकाणी त्या आदिवासींना काही उत्तर भारतीय गुंड, आपण ज्या भूमाफिया ज्याला म्हणतो, हे भेटले आणि मग आम्ही जे ठरवलं होतं त्या बाजूला सुशोभीकरण करायचं, जवळजवळ 1 एकर जागा होती, परंतु त्या आदिवासींच्या मनामध्ये त्यांनी काहीतरी क्लेम्स दाखवून कशाला या मंदिराच्या भानगडीत पडतं, आपण चाळी बांधून विकू. आणि मग त्या आदिवासींनी आमचं न ऐकता जे आम्ही सर्व जागा खाली करून दिली होती, त्यावेळी ठाण्याला झेंडेसाहेब कलेक्टर होते, विखे पाटलांचे जावई, त्यावेळी मी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील प्रतिष्ठानचा अध्यक्ष असल्यामुळं त्यांनी आम्हाला काही सहकार्य केलं आणि ते त्या ठिकाणी जे अनधिकृत बांधकामं झालेली होती स्टील मार्केट ती पाडली गेली. मग आम्ही शनी मंदिर त्या ठिकाणी उभारलं, शनिधाम. परंतु त्या आजूबाजूचा विकास न करता त्यांनी चाळे बांधून त्या ठिकाणी विकायचं सुरू केलं आणि मग आम्ही त्या ठिकाणी सपशेल दुर्लक्ष केलं आणि त्याच्या विरोधात आम्ही काही अर्ज वगैरे केले होते. त्या ठिकाणी तो जो आदिवासी गुंड आहे ज्यांनी हे भूमाफिया म्हणून त्यांनी जे त्या ठिकाणी चाळी उभारल्या, त्यांनी असंच आमच्यावरती ठाण्याला एक गुरु म्हणून कोणतरी आहे त्याच्याकडे आमचे फोटो वगैरे देऊन आम्हाला म्हणजे मृत्यू कसा होईल आमचं अशा प्रकारचं त्यांनी देखील आमच्यावर प्रयोग केले हे आम्हाला नंतर समजलं. तर असो हा ज्याचा त्याचा एक भाग असतो श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा. परंतु अशा काही गोष्टी आहेत मित्रांनो, त्याचा आपल्याला त्याच्यावरती विश्वास ठेवायलाच हवा. दुसरीकडे मी जे सांगितलं आपल्याला, कोकणामध्ये आम्ही ज्यावेळी मुंबईला देखील शिवडी विभागात राहत होतो त्या ठिकाणी देखील आजूबाजूला कोकणस्थ लोकांचं खूप रहिवासी आहेत त्या ठिकाणी. त्यात देखील अशा काही होत्या महिला की त्या अशा करणे बाधा वगैरे जादूटोणा करायच्या, परंतु त्यांच्यात इतकी ताकद असायची की समोरच्याकडून आपण जर पीठ एखाद्याकडून थोडं उसणं घेतलं आणि आपण थोड्या वेळानं बघितलं आपल्या सर्व डब्यातलं प्लेट गायब व्हायचं. असे काही अनेक चमत्कार आम्ही त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. नंतर पालघरला आम्ही असताना त्या ठिकाणी असंच एक दिवशी आम्ही तिथं अखिल भारतीय कृषी साहित्य संमेलनाच्या आयोजनार्थ पालघर स्टेशनजवळ आमचे जे महाराष्ट्र वाहतूक सेनेचा एक माजी जिल्हाध्यक्ष होता जावेद खान म्हणून, त्याचं ऑफिस घेतलं होतं. परंतु मी त्या ठिकाणी केळव्याला जाऊन येऊन राहत असे ऑफिसमध्ये. एक दिवस मी मुंबईहून मंत्रालयातून लेट गेल्यामुळं त्या ठिकाणी पालघरवरून केळव्याला जाणाऱ्या रिक्षा बंद झाल्या होत्या, म्हणून मी त्या ठिकाणी रात्री झोपलो आणि त्या ठिकाणी मला वाटतं त्या दिवशी अमावस्या वगैरे असं काहीतरी होतं. तर अक्षरशः त्या ठिकाणी मी ज्यावेळी त्या बाकड्यावरती झोपलो तर रात्री असं मला असं एकदम दाबल्यासारखं वरून झालं. जेव्हा मला जाग आली तर मी घामाघूम झालो होतो. दरवाजे तर सगळे बंद होते, आत गेट बंद होतं बाहेरचं त्या इमारतीचं. मग त्या ठिकाणी आलो कोण? मग मी घाबरल्या घाबरल्या म्हटलं आता आपलं एक डोकं चालवलं की हनुमान चालिसा मोबाईलवरती लावला आणि मी पुन्हा झोपलो. हनुमान चालिसा माझ्या डोक्याजवळ मोबाईल होता मित्रांनो, खरं सांगतो, अंगावर शहारे येतात, परंतु पुन्हा तोच प्रकार माझ्याबरोबर घडला. हनुमान चालिसाचा काही फायदा त्या ठिकाणी झाला नाही. कशी तशी रात्र मग मी मोबाईल हे ते पाहतच असं जागून काढली आणि दुसऱ्या दिवशी खरोखर थंडी आणि ताप आल्यानंतर आम्ही डॉक्टरांकडे गेल्यानंतर आम्हाला बरं वाटलं. तेव्हा काही गोष्टी आहेत त्या कबूल करायलाच लागतात मित्रांनो. तेव्हा कोकणामध्ये सुद्धा संजय राऊतांचे विरोधक भरपूर प्रमाणात आहेत. त्या ठिकाणी देखील त्यांनी अशा प्रकारचा जादूटोणा केलेला असू शकतो आणि त्यामुळं देखील संजय राऊतांवर ही वेळ आलेली असेल. कारण ती संजय राऊत म्हणजे कुणाचीही मुलाहिजा न ठेवता, मग ते भारतीय जनता पक्षाचे नेते असोत, एकनाथ शिंदेंचे असोत, अजित पवारांचे असोत, अत्यंत खालच्या भाषेत ते टीका करतात. स्वतःला ते बाळासाहेब ठाकरे समजतात, परंतु त्यांनी लक्षात ठेवायला हवं होतं की आपण बाळासाहेब ठाकरे नाहीत, आपण उद्धव ठाकरे यांचे पगारी नोकर आहेत. आणि ते स्मिता ठाकरे यांनी एकदा बोलून दाखवलेलं होतं. कारण ज्यावेळी मुख्यमंत्री बनवायची वेळ आली होती मित्रांनो, त्यावेळी शरद पवारांच्या नजरेसमोर संजय राऊतांचं नाव होतं की यांना मुख्यमंत्री करावं, म्हणजे शरद पवारांचं सगळं सुरळीत चाललं असतं. परंतु रश्मी ठाकरेंनी उद्धव ठाकरेंचं नाव सुचवण्याच्या सूचना सगळ्या आमदारांना दिल्या होत्या आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं गेलं. आता त्यांनी काय दिवे लावले, किती वेळा मुख्यमंत्री मंत्रालयात गेले हे आपण पाहिलेलं आहे. 2-2.5 दिवस ते अख्ख्या 2.5 वर्षात मंत्रालयात गेले आणि फेसबुकवरून घरात बसून कारभार करत होते. त्यात काही कोरोनाचा काळ आपण वगळू शकतो, परंतु ते असो. आता संजय राऊतांना मग नेमकं कामाक्षी देवीचा कोप झाला की कॅन्सर झाला आहे की कोकणातील कोणी जादूटोणा केले? कारण श्रद्धा आणि अंधश्रद्धेचा काही लोक असे फायदा घेतात मित्रांनो. आम्ही अखिल भारतीय कृषी साहित्य संमेलन करण्याच्या एका कामासाठी आम्ही पाशा पटेल जे आहेत आता कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष, त्यांना भेटलो होतो. त्यांनी एक दुष्काळ परिषद काहीतरी लातूरला त्यांनी ठेवली होती, त्यावेळी आम्हाला त्यांनी आमंत्रित केलं होतं. तिथं आमची चर्चा झाल्यानंतर ते म्हटले या त्यावेळी पांडुरंग बुतकर की काय त्यांचं आता मला नाव आठवते, कृषी मंत्री होते, तर त्यांच्याकडे आम्ही ते म्हटले मुंबईला आपण त्यांच्याकडे जाऊ. मग त्यांच्या त्या कृषी मंत्र्यांच्या आम्ही दालनात ज्यावेळी गेलो पाशा पटेलांनी आम्ही, त्यावेळी त्यांचं एक नवीनच त्या ठिकाणी एक जोक म्हणा किंवा चर्चा म्हणा सुरू होती. आणि पाशा पटेलांचं असं म्हणणं होतं की स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, पहा बरं पाशा पटेल जिवंत आहेत अजून, त्यांना आपण ह्या घटना आजही विचारू शकता की त्यांचं म्हणणं आहे की आपल्या कार्यकर्त्यांना गोपीनाथ मुंडेंचा आजही फोन येतो आणि ते त्या कार्यकर्त्यांशी बोलतात. तर त्यावेळी ते जे कृषी मंत्री होते पांडुरंग, आता नाव लक्षात नाही, तर त्यांना अशाच प्रकारे फोन आला होता आणि त्यांच्या खरोखर डोळ्यात पाणी आलं होतं. त्यानंतर त्यांच्या बाजूला एक इसम होता, त्यांना देखील असाच गोपीनाथ मुंडेंचा फोन आला, त्यांनी त्यांचं नाव घेतलं, अरे कसं आहे, काय चाललं आहे सगळं विचारलं आणि त्या बिचाऱ्याच्या सुद्धा डोळ्यात अश्रू आले. तर हे पाशा पटेल अशा प्रकारे त्या ठिकाणी ही चर्चा होती की गोपीनाथ मुंडे त्यांच्या कार्यकर्त्याबरोबर आजही फोनवर बोलतात. तेव्हा ही श्रद्धा आहे की अंधश्रद्धा? आणि ती अंधश्रद्धाच असेल मित्रांनो, कारण आता जे AI generation जे फोनचं आता आपण आलेलं पाहतोय आवाजाचं, अमिताभ बच्चन असो किंवा कोणाच्याही आवाजात तो आपण व्हॉइस चेंजिंग आवाज करू शकतो, तसं तो प्रकार असू शकतो आणि कोणीतरी गोपीनाथ मुंडे यांच्या आवाजात या कार्यकर्त्यांना फोन करत असू शकतात. तेव्हा हा ज्याचा त्याचा भाग आहे श्रद्धेचा. मग अशा वेळेला संजय राऊतांना नेमकं काय झाले?
त्यांना तो प्राथमिक स्वरूपाचा कॅन्सर झालेला आहे की कामाक्षा देवीचा कोप आहे की कोकणातील कोणी नेत्याने त्यांच्यावर जादूटोणा केला आहे, अशा प्रकारचं एक वातावरण म्हणजे शंका कुशंका आता सोशल मीडियावर चर्चेल्या जात आहेत. त्यांचे मित्र अनिल थत्ते यांनी देखील या गोष्टींना दुजोरा दिलेला आहे की त्यांना एक तर कामाक्षा देवीचा कोप असेल किंवा कोकणातील कुणीतरी राजकीय शत्रूने त्यांच्यावर करणे किंवा जादूटोणा केलेला असेल. असो मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा ट्विट करून त्यांच्या आरोग्याविषयी चिंता व्यक्त केलेली आहे. मग ते दुसरे राजकीय विरोधक असोत किंवा फडणवीस असोत, एकनाथ शिंदे असोत, सर्वांनी त्यांच्या प्रकृतीच्या विषयी चिंता व्यक्त केलेली आहे. ते लवकरात लवकर बरे हो आणि त्यांचा भोंगा पुन्हा सुरू हो अशी आता आम्ही देखील हीच प्रार्थना करू शकतो. आणि शिवसेनेचे एक बाजू आपण जी लढवया म्हणून होती प्रवक्ता, ती आज लंगडी पडलेली आहे. दुसरी एक मित्रांनो चर्चा छुप्या आवाजामध्ये सुरू आहे की संजय राऊतांच्या जागेवरती त्या ठिकाणी निखिल वागळे यांना कार्यकारी संपादक नेमण्याच्या हालचाली सुरू आहेत. परंतु निखिल वागळे हे संपादक म्हणून त्या ठिकाणी येऊ शकतात, कार्यकारी संपादक म्हणून त्या ठिकाणी काम करण्यास त्यांना म्हणजे त्यांची इच्छा नाही, असे एक चर्चा सुरू आहे. म्हणजेच उद्धव ठाकरे यांनी मनोमन ठरवलेलं आहे की संजय राऊत आता आपल्या कामाचे नाहीत, आता त्यांची जागा आता दुसऱ्या कोणाला तरी द्यायला लागेल. कारण दुसरीकडे आता संजय राऊतांच्या जागी राज ठाकरे आता तो किल्ला लढवायला आलेले आहेत. आता भाजप असेल किंवा महायुतीला शिव्या द्यायला राज ठाकरे त्यांची जागा घेतील संजय राऊतांची. मग संपादक कोण, कार्यकारी संपादक कोण, तेव्हा निखिल वागळेंचा नावाचा विचार सुरू आहे. आणि अशा प्रकारे संजय राऊत यांच्यावरती आता हा दैवी कोप म्हणा किंवा उद्धव ठाकरेंचा कोप म्हणा किंवा शारीरिक व्याधी म्हणा, ही अशा प्रकारे त्यांच्या साडेसाती मागे लागलेली आहे. तूर्त इतकेच मित्रांनो. आपणास हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.